नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वीस जुलै रोजी आरोग्यसेवक या पदाला कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते हे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचे paper जिल्हा परिषदेचे बाकी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप आणि खूपच महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर पहा, या ठिकाणी काल वीस जुलै रोजी जो काही paper झाला त्यामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते, तर यामध्ये पहा, जिल्हा परिषदेचे सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात, म्हणजे पंचायत राजचा जवळपास एक ते दोन क्वेश्चन तुम्हाला विचारला जाते. तर जिल्हा परिषदेचे सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात, तर जिल्हा परिषदेचे सदस्य आपला राजीनामा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे देतात. आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात, तर विभागीय आयुक्ताकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपला राजीनामा देत असतात. त्याच्यानंतर पहा, वजन म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने स्वतःकडे खेचते त्याला वजन असे म्हटले जाते. तर पहा, वजन म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने स्वतःकडे खेचते त्याला त्या वस्तूचे वजन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर प्रश्न विचारला होता, मूलपेशी ठेवलेल्या कप्प्याचे जतन द्रव नायट्रोजनमध्ये कोणत्या तापमानाला ठेवले ठेवले जाते, म्हणजेच मित्रांनो मूलपेशी जे काही जतन केले जाते तर ते किती तापमानाला ठेवले जाते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला होता. तर मूलपेशीचे जतन मायनस पस्तीस एकशे पस्तीस डिग्री सेल्सिअस ते मायनस एकशे नव्वद डिग्री सेल्सिअस या तापमानाला ठेवले जाते. मित्रांनो, हा प्रश्न दहावीच्या पुस्तकामध्ये ग्रीन कलरमध्ये एक दिलेला आहे आणि यामध्ये मित्रांनो आपली जे काही पीडीएफ घेतलेली आहे त्या पीडीएफ मधल्या मुलांना सुद्धा हा जशाच तसा क्वेश्चन या ठिकाणी दिसलेला असेल, कारण की आपल्या पीडीएफ मध्ये याचा उल्लेख मी केलेला होता. त्याच्यानंतर पाच, चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणामुळे काय होते, तर चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येते. हा सुद्धा मित्रांनो आपल्या पीडीएफ मधलाच प्रश्न आहे, ज्या विद्यार्थ्यांनी पीडीएफ घेतला त्यांनाही माहीत असेल. तर चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणामुळे काय होतं, तर चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते. त्याच्यानंतर पहा, ॲरिस्टॉटल यांनी प्राणी वर्गीकरणाची कोणती पद्धत वापरली, तर ॲरिस्टॉटल यांनी प्राणी वर्गीकरणाची कृत्रिम पद्धत वापरलेली आहे. स्थिर तापमानास द्रवाचे रूपांतर वायूमध्ये होत असताना शोषल्या गेलेल्या उष्णतेला काय म्हणतात, हा सुद्धा मित्रांनो आपल्या पीडीएफ मधलाच क्वेश्चन आहे. तर स्थिर तापमानास द्रवाचे रूपांतर वायूमध्ये होत असताना शोषल्या गेलेल्या उष्णतेला काय म्हणतात, तर बाष्पनाचा अप्रकट उष्मा असं म्हटलं जातं. बाष्पनाचा अप्रकट उष्मा असं त्या उष्णतेला म्हटलं जातं. सात नंबरचा प्रश्न पहा, सर्वात लहान अणुत्रिज्या असलेला मूलद्रव्य कोणते? पहा, अनुसरी झाले तर सर्वात लहान अणुत्रिज्या सर्वात लहान अणुत्रिज्या असलेला मूलद्रव्य कोणता, तरी टायपिंग मिस्टेक आहे, तर सर्वात लहान अणुत्रिज्या असलेलं मूलद्रव्य मित्रांनो हेलियम हे सर्वात लहान अणुत्रिज्या असलेलं मूलद्रव्य. आवर्तन सारणीमधील कोणता गण, तर पहा आवर्तन सारणीमधील कोणतं गण हे सर्वात दीर्घ आवर्तन म्हणून ओळखलं जातं, तर ते मित्रांनो या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचं आवर्तन हे सर्वात दीर्घ म्हणून ओळखलं जातं, सहाव्या क्रमांकाचं. आधुनिक आवर्तन सारणीची मांडणी कशावर आधारित आहे, तर आधुनिक आवर्तन मारणी मांडणीची जी काय आधुनिक आवर्तन सारणीची जी काय मांडणी तर कशावर आधारित आहे? अणुअंकावर आधारित आहे. आधुनिक आवर्तन सारणीची मांडणी अणुअंकावर आधारित आहे आणि कोणी मांडली तर मोजले यांनी ही आधुनिक आवर्तन सारणी मांडलेली आहे. नैसर्गिक वायूचा मुख्य घटक कोणता? तर नैसर्गिक वायूचा मुख्य घटक मिथेन हा नैसर्गिक वायूचा मुख्य घटक आहे. त्याच्यानंतर चार डिग्री सेल्सिअस तापमान असलेल्या पेलाभर पाण्याला जर तुम्ही शून्य डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत थंड केल्यास काय परिणाम होईल? प्रश्न पहा, लक्षात ठेवा, काय म्हणते प्रश्न? चार डिग्री सेल्सिअस तापमान असलेल्या पेलाभर पाण्याला जर तुम्ही शून्य डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान थंड केल्यास काय परिणाम होईल? तर पाणी काय होईल मित्रांनो? पाण्याचं आचरण या ठिकाणी होईल, म्हणजे पाण्याचं काय होईल? प्रसारण होईल. म्हणजे तुम्हाला माहीत असेल ज्यावेळेस पाण्याचं तापमान जास्त करून कमी केलं जातं त्यावेळेस मित्रांनो पाण्याची जी काही लेंथ आहे किंवा पाण्याची काही मित्रांनो ही साईज आहे ती वाढत असते. जसं की मित्रांनो पहा बर्फ, बर्फ म्हणजे पाण्याचं रूपांतर, याचं जेवढं तापमान कमी होईल तेवढं मित्रांनो काय बर्फाचे थरावर थर थरावर थर होत जातात, म्हणजे बर्फाचं आकारमान वाढत जातं, म्हणजे पाण्याचं सुद्धा आकारमान वाढत जातं. त्याच्यानंतर वस्तुमान म्हणजे काय? तर वस्तुमान म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्या वस्तूमध्ये असलेला द्रवसंचय म्हणजे त्या वस्तूमध्ये असलेलं वस्तुमान होय. पहा वस्तुमान म्हणजे काय? तर वस्तुमान म्हणजे एखाद्या वस्तूचे तापमान म्हणजे एखाद्या वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्यामध्ये असलेल्या द्रवसंचयाचे मापन होय. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्या पीडीएफमध्ये जसं तसा हा प्रश्न दिलेला आहे. त्याच्यानंतर पहा आधुनिक अनुवंशिकतेचे जनक कोणाला म्हणतात? तर आधुनिक अनुवंशिकतेचे जनक जोहल ग्रोगर मेंडल याला आधुनिक अनुवंशिकतेचे जनक असं म्हटलं जातं. महत्त्वाचा प्रश्न आहे. केपलरचा ग्रहविषयक दुसरा नियम सांगायचा आहे. तर केपलरचे पाच जे काही ग्रहाच्या गतिविषयक तीन नियम आहेत त्यापैकी आपल्याला दुसरा नियम सांगायचा आहे. तर पहा दुसरा नियम काय सांगतो आपल्याला? ग्रहाला सूर्याशी जोडली जाणारी सरळ रेषा ही समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापते अशा स्वरूपाचा. तर हा पहा केपलरचा दुसरा नियम आहे. पहा केपलरचा दुसरा नियम आपल्याला काय सांगतो? तर ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापते, हा केपलरचा दुसरा नियम आहे. केपलरचे तिन्ही सुद्धा नियम तुम्ही क-, करून जायचे आहेत मित्रांनो. यावर शंभर टक्के परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपल्याकडे जेवढे प्रश्न आले होते तेवढ्या प्रश्नाचं उत-, या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे सुद्धा जर काही प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा मला या ठिकाणी माझा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला तुमच्या मना जे काही प्रश्न तुम्ही शिफ्टमध्ये दिलेले हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाठवू शकता या व्हॉट्सअप नंबरला. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्याचे paper बाकी आहेत त्यांच्यासाठी हा नक्की व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.